एकवीसच्या नंतर एकवीस बावीस मध्ये त्या घटना दोन हजार अडीच हजारांनी वाढले, म्हणजे सात हजार साडेसात हजार या घरामध्ये जाऊन पोचले आणि दरवर्षी आपल्याला या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. जर ही आकडेवारी आपण ग्राह्य धरली तर तुम्ही साधं गणित करा, दोन सात हजार पाचशे एकवीस महिला वर्ष व प्रत्येक ह्या एका वर्षामध्ये जर आपण बलात्कारा पीडित धरत असू तर प्रत्येक महिन्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये किती महिलांचे बलात्कार झालेले असतील? आकडे सांगतात सहाशे सव्वीस. आणि प्रत्येक दिवसाला प्रत्येक दिवसाला किती होत असतील? दोन महिलांचे बलात्कार होत आहेत हे आकडे सांगतायत. आता ह्या सगळ्या रिपोर्टेड केसेस आहेत, पण मी जसं म्हटलं तसं अनेक अशा केसेस आहेत की ज्या रिपोर्ट होत नाहीत, त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. अल्पवयीन मुलींच्या बाबतीमध्ये हा आकडा अतिशय धक्कादायक आणि काळजी आणणारा आहे, कारण दोन हजार बावीस तेवीस मध्ये चार हजार चारशे एकोणपन्नास मुलींवरती, अल्पवयीन मुलींवरती बलात्कार झाला असा आपल्याला हा रिपोर्ट सांगतो. हे आकडे आपण ह्यासाठी मांडत आहोत की किती मोठी भीषणता आहे आणि तीव्रता या प्रश्नाची आहे. आपण निश्चित एखादी केस झाल्यावर त्याच्यावर रिॲक्ट होणं, त्याच्याबद्दल बोलणं, एखादं कॅन्डल मार्च करणं, एखादं धरणं आंदोलन करणं हे मान्य आहे, पण फक्त तिथेच आपल्याला थांबता येणार नाहीये, कारण ह्याची भीषणता फार मोठी आहे. आणि ह्या सगळ्या बाबतींमध्ये महिला जेव्हा एखाद्या विशिष्ट वर्गाच्या असतात, विशेषतः आदिवासी आणि दलित महिलांवरती होणारे अत्याचार हे आणखीन मोठ्या संख्येने होत आहेत. महाराष्ट्राचाच नव्हे, देशाचा डेटा जर आपण बघितला, एनसीआरबीचा परत डेटा मी आपल्याला देत आहे, प्रत्येक दिवशी दहा दलित महिलांवर अत्याचार होतात, हा एनसीआरबीचा नॅशनल डेटा आहे, हा नॅशनल डेटा आहे. हे जर आपण बघितलं तर आपल्या आजूबाजूला नेमकं काय चाललंय? आपण अमृतकाल म्हणत आहोत, पंच्याहत्तर वर्ष आपण आझादी सगळी साजरी करत आहोत. हे सगळं करत असताना आपली अर्धी जनसंख्या ही कुठल्या परिस्थितीत आहे ह्याच्याबद्दल आपण विचार करणं, त्याच्यावरती आपण काहीतरी पुढे करणं हे महत्वाचं आहे असं मला वाटतं.